तर आत्ता जे आपण सण साजरे करतो ते सगळे पुराणोक्त आहे. त्यामुळे त्यातले आणि त्यातही तुम्हाला पुन्हा साजरे करायला सगळ्यांना परवानगी कधी ब्रिटिश आले त्याच्यानंतर थोड्या लोकांना मिळाली, असं करत करत नाही तर आता सती म्हणून सती गेलेल्या बाईची पण पूजा केली जायची आणि त्याचा पण सण केलेला आपण. बाकी 12वं 13वं तर असतंच, म्हणजे तो सण म्हणायचा तर तो पण सण, तेव्हा पण गोडधोड केला जातं, दिवाळीला पण गोडधोड केलं जातं. कृष्ण जन्म, राम जन्म, हनुमान जन्म हे वेदोक्त नाही, हे ब्राह्मण धर्माचा हिस्सा नाही. म्हणजे मी जर ब्राह्मण आहे तर मी हे सण मानणार नाही, पण मी मानतो का? कारण मला सगळ्या बहुजनांची ताकद हवी आहे माझ्या उद्दिष्टांसाठी, म्हणून त्या सणांना मी माझे केले आणि आता त्यांना पण करायला लावतो. अन्यथा शंभुकाचा वध का केला रामाने? का बहुजनांनी रामाचा रामनवमी पाळावी? म्हणजे ही कथा आहे परत, राम ही एक कथा आहे, पण शंभुकाचा वध ही त्या कथेतला भाग आहे की नाही? तर मग असा आपल्या सणांचा जन्म झालेला आहे. आणि मुळामध्ये माणसाला आनंद व्यक्त करायला आवडतो. तुला मी सांगतो की जर आपण विचार केला नाही तर सर्वात जास्त चांगल्या प्रकारे साजरा केलेला आपल्याकडचा सण म्हणजे 31 डिसेंबर. आणि दुसरा जो आनंद देणारा सण आहे तो म्हणजे गटारी अमावस्या.
सगळे करतात.
हा, सगळे करतात. आता त्याच्यात काय काय त्याला काही प्रॉब्लेम नाही, पण हा आता सण म्हणायचं सण म्हणू शकतो, नाही म्हणायचं. त्यामुळे सण हा ही गोष्ट तू इथल्या परंपरेनुसार म्हणशील तर पुराणोक्त आहे, म्हणजे कथेवर आधारलेली आहे. म्हणजे फॅन्टमचा जन्म पण तसं बघायला गेलं तर मग आपण साजरा करू शकतो.